सण उत्सव असो किंवा घरातील इतर कार्य, बरेचदा पैसा शिल्लक राहत नाही आणि अशावेळी काहींना कर्ज घ्यावे लागते. कारण आपल्या कुटुंबाला खुश ठेवण्यासाठी काही वेळा कर्ज घेणं गरजेचं ठरतं. माणसाला संपूर्ण आयुष्यात पैशाचे महत्त्व सर्वाधिक असते. पैशाचा व्यवहार करताना माणसे जपून आणि विचार करून करत असतात. माणसाला जीवन व्यतीत करत असताना कर्जाची देवघेव करावी लागते. कर्जाचे हप्ते फेडताना माणसाच्या नाकीनऊ येतात. ज्योतिषशास्त्रात कर्ज आणि कर्जाची परतफेड किंवा कर्ज देण्याविषयी काही नियम सांगण्यात आले आहेत. दररोज जीवन जगत असलो तरी प्रत्येक वाराचे वेगळे महत्त्व मानले गेले आहे. पैशाचा व्यवहार करताना कोणता दिवस शुभ ठरू शकतो, जाणून घेऊया. कर्ज फेडण्यासाठी उत्तम दिवस. ज्योतिषशास्त्रानुसार कर्जाची परतफेड करण्यासाठी किंवा कर्जाचा शेवटचा हप्ता देण्यासाठी मंगळवार आणि शनिवार हा उत्तम दिवस मानला जातो. पैकी मंगळवार शुभ मानला जातो. मात्र या दिवशी चुकूनही कर्ज घेण्याची प्रक्रिया पार पाडू नये. अन्यथा नुकसान होण्याची शक्यता असते असे सांगितले जाते. या दिवशी कर्ज देऊ नका. गावोगावचे सावकार अनेकदा कर्जाची देवाणघेवाण करत असतात. तर अनेकदा मित्रमंडळींकडूनही आपल्याला कर्ज स्वरूपात रक्कम घ्यावी लागते. ज्योतिषशास्त्राप्रमाणे बुधवारी कुणालाही कर्ज देऊ नये. अन्यथा ते कर्ज परत मिळण्याची शाश्वती नसते असे सांगितले जाते. मात्र अत्यंत गरजू व्यक्तीला पैशाची मदत करताना दिवस वार पाहू नयेत. कर्जाच्या देवाणघेवाणीसाठी हा दिवस शुभ. ज्योतिषशास्त्रानुसार कर्जाची देवाणघेवाण करण्यासाठी काही दिवस शुभ मानण्यात आले आहेत. कर्ज घेण्यासाठी आणि काही रक्कम कर्ज म्हणून देण्यासाठी शुक्रवार शुभ दिवस मानण्यात आला आहे. शुक्रवार हा दिवस आर्थिक व्यवहारासाठी उत्तम मानला गेला आहे. यामुळे नुकसान होत नाही असे सांगितले जाते. या दिवशी कर्ज घे केल्यास आर्थिक नुकसान. जीवनात कधीही कर्ज घ्यायची वेळ आली तर कर्ज प्रक्रिया बुधवारी करू नये असे सांगितले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी कोणाकडून कर्ज घेतल्यास ते चुकते करताना नाना प्रकारच्या आव्हानाचा सामना करावा लागू शकतो. यामुळे संबंध बिघडण्याची शक्यता वाढते. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार रविवार हा आठवड्याचा पहिला वार असतो. सूर्यग्रह ऋणहर्ता मानला जातो. त्यामुळे कर्ज प्रक्रिया रविवारी करू नये असे मानले जाते. या दिवशी कर्ज प्रक्रिया केल्यास मोठे आर्थिक नुकसान सोसावे लागू शकते असे सांगितले जाते.